नमस्कार, मी प्रियांका खामकर. तर आज आपण चाललो आहोत चांदकमध्ये, ते पण लग्न सोहळ्यासाठी. तर चला पाहूयात आपण टिळा समारंभ आणि त्याच्यानंतर लग्न समारंभ. आमच्या भागामध्ये टिळा म्हणजे लग्नाच्या आदल्या दिवशी नवरदेवाची घोड्यावरून मिरवणूक काढली जाते आणि त्याच्यासोबतच मित्र, परिवार, नातेवाईक सगळेजण जल्लोष करतात. नवरदेव अमर खामकर, त्याचं घर टाकीवरती, त्यामुळे नवरदेवाच्या घरापासून ते चांदकमधल्या चावडीवरती जिथे जिथे मंदिर आहेत त्या मंदिरांना नवरदेवाला पाया पडायचं असते, ही प्रथा असते. त्याच्यामुळे आपली ही मिरवणूक पांदियाळीमधून निघाली आहे. ही प्रथा फार वर्षांपासूनची आहे. दुसऱ्या दिवशी लग्न, त्यामुळे आदल्या दिवशी टिळा समारंभ असतोच असतो. नवरदेवाला घोड्यावर बसून घोड्याला नाचायला लावतात आणि घोडाही छान त्या म्युझिकवरती तालासुरात नाचत असतो एकदम दिमाखामध्ये. आणि उद्या लग्न, त्याच्यामुळे नवरदेवाला पाहण्यासाठी आतुर असलेले सगळे गावकरी जेवून खाऊन बाहेर निघतात आणि ह्या टिळा समारंभाला हजेरी लावतात. आणि मग काय, नुसता जल्लोष, कल्ला आणि मस्तपैकी डॉल्बीवरती नाच, फटाके, फटाक्यांची आतिषबाजी तर व्हायलाच पाहिजे. फक्त आणि फक्त जल्लोष चावडीमध्ये, चांदकच्या चावडीमध्ये आपल्याला इथे फक्त जल्लोष पाहायला मिळतोय. नवरदेवही छान मित्रांसोबत छान हरकून गेला आहे बघा, खूप सुंदर.
लाईट्स आणि डॉल्बीच्या आवाजामध्ये चांदकमधली चावडी गजबजून गेली होती. नुसता कल्ला, नुसता राडाच. मग काय, हल्ले डुल्लेवाले तर मग चांगलेच डुलायला लागले बरं का. <laughs> आपल्या फॅमिलीतल्या महिलांचाही उत्साह प्रचंड. घोड्याने पण चांगलाच ताल धरला नंतर. एकदम म्युझिकवरती बरोबर पाय नाचवत होता. अशा प्रकारे नवरदेवाच्या ह्या मिरवणुकीमध्ये सगळ्यांनीच हैदोस घातला. मनसोक्त नाचून घेतलं. मित्रपरिवार, सगळे आप्तेष्ट, महिला वर्ग, फॅमिलीमधले सगळ्यांनीच जल्लोष केला. आणि आता दुसऱ्या दिवशीची तयारी. चला लगबग करा, पळा पळा तयारी करायची.
हॅलो, तर आम्ही आता चाललो आहोत अमरच्या लग्नासाठी, खास साखरपुड्यासाठी. आमची आता पहिली अं, गाडी चाललेली आहे सगळ्या फुलोऱ्यांची. तर हे बघा, हे आमचे प्रशांत दादा आहेत आणि पाठीमागे सगळ्या वहिन्या बसलेल्या आहेत. माझ्या चांदकमध्ये सगळ्या वहिन्याच वहिन्या आहेत. तर लग्नामध्ये एन्जॉय करणार ना तुम्ही?
येस.
आणि खूप छान सजलेल्या आहेत सगळ्या जणी. अं, त्यांची थीम आहे सगळ्या जावा ग्रीन कलर मध्ये आहेत, है ना? तर चला आपण आता धूमधडाका करणार आहोत लग्नामध्ये. चलो.
ये आणि खायला तर दोघींना पण घ्यायला बोलत बॅग घेऊन आलेली. त्यांना बोललो साडी बदलायची असेल साडी घेऊन.
गाडीत राजा हिंदुस्थानीची गाणी लावलेली, म्हणजे तर काय माझ्या जाम आवडीची बरं का. थोडेफार शूट केलं मस्त.
साडी आणलीच ना डिझाईन ना? पार्टी वेअर, पार्टी वेअर साडी आणली का? का नाही आणली?
कांटे हो न कलियां हो, बस महबूब की गलियां हो, साथ तुम्हारे चलना है, इश्क की आग में जलना है, के देखो दिल मेरा, इस पे लिखा है नाम तेरा. दीवानगी क्या चीज है, दीवानों को बस है पता. पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है, कैसी बेकरारी है, ये कैसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है, तुमसे दिल लगाने की सजा
आई शपथच मस्त. आता इन्कमिंग दिसत काय नेक्स्ट नेक्स्ट नवरदेव आमचा.
झाला शेवटचा होता. लग्नाच्या निमित्त लग्न आम्ही खूप सगळ्यांनी एन्जॉय केलंच, तर आम्हाला आईस्क्रीम पार्टी दिली आहे, तर त्याचाही जाहीर सत्कार झाला पाहिजे इथे. तर हे प्रियांका वहिनी आहे आणि हे सुनील दादा आहेत आणि ही राणीताई दादा आणि हे अनिल आप्पा आहेत, दिसतात ना? हा. आणि हे नवा तात्या, ठीक आहे. आणि ही सोनीताई, श्रद्धाताई आणि हे तुझं नाव काय? स्वयं. स्वयं. आणि तुझं? वीर. अरे तू राहिलीच नाहीये ना इकडे. तर आम्ही सगळेजण बघा खूप छान पार्टी करतोय. कुठे गेली? तर ही पण बघा एक परी आहे इकडे, ही परी आहे. आणि ही अंशिका आहे. अंशिका इकडे बघ, अंशिका इकडे बघ. ही अंशिका. आणि कोणता फ्लेवर खाते तू सांग? व्हॅनिला फ्लेवर आहे ना? तर आता सोन्या पण आलेला आहे आणि आम्हाला आता दुसरी आईस्क्रीम पार्टी पुन्हा मिळणार आहे. तर ही आईस्क्रीम पार्टी कोणी दिली? त्यांचा जाहीर सत्कार झाला पाहिजे. पार्टी कोणी दिली? तर आपण दिलेले आहे, तर त्यां- त्यांचा जाहीर सत्कार झाला आणि टाळ्या वाजवा आईस्क्रीम खाऊन. <laughs> नंतर टाळ्या. हा हा.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामने, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामने.
लग्न सोहळ्यानंतर रिसेप्शन सोहळा आणि रिसेप्शनमध्ये नवरीकडच्यांनी भरपूर तयारी केलेली दिसत होती. आपल्या नवरीकडची माणसं प्रचंड हौशी होती आणि तो सोहळा अगदीच बघण्यासारखा होता. त्याच्यामध्ये उत्साह तसेच इमोशन्ससुद्धा होते. खूप छान वाटलं. नवरा नवरीचं आगमन चांदकमध्ये आणि ते पण जल्लोषामध्ये झालं.
वाव, नवरा नवरीचं जाहीर स्वागत आहे चांदक मध्ये.
नवरा नवरीला आतमध्ये घेण्यासाठी घरामध्ये जय्यत तयारी केली होती. सगळ्यांची लगबगच चालू होती.
अजून गाणं बोलायचं.
टोपी नको घालायला आता.
बाशिंग दोघांची एका जागेवर.
हो
वाजंत्री वाजती वाजंत्री वाजती, मोर कळवत्री नाचती कळवत्री नाचती, रंजन वाजंत्री वाजती, मोर कळवत्री नाचती कळवत्री नाचती, नवरा आला ये शिपाशी, नवरा आला ये शिपाशी, नवरा नवरी कशी नेसी, नवरा नवरी कशी नेसी, येईन नवराचा मान नवरी जिंकून नेईल जिंकून नेईल, देईन यलकराचा मान नवरी जिंकून नेईल जिंकून नेईल. आका कदार का अडवलं हिचे
आका दार का अडवलंय?
लेख दिसेल का म्हणा, मोठ्यानं आला पाहिजे.
आका दार का अडवलंय?
त्याला आका आका लेख मागती देशील का?
लेख मागती द्यायचंय का?
काय
होईल आपल्या घरी, बोल. होईल आपल्या घरी.
कोरा कोरा कागद फिक्कीश आहे अजून म्हणा.
मी नाही, ही काय बोलणार आहे पहिली, मी नाही.
हिमालयन पर्वतावर बर्फ बर्फाच्या राशी, हिमालयन पर्वतावर बर्फाच्या राशी, अमररावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी.
वा, खूप सुंदर, खूप छान, खूप छान अमर.
झाली ना बोली ना. सोन्याची भरणी तुपाने भरली, लक्ष्मी आणली ऋतुजाच्या पायी
रुपाली
बाई
बरोबर.
वा वा. खास रसम आहे ज्याच्यामध्ये अंगठी लपून ठेवणार आहेत आणि आता नवीन नवरी जे आहेत ते आता अंगठी शोधणार आहेत. ठीक आहे, तर बघूयात आपण. हम्म.
असं काही इमोशनल बोलत जाऊ नका.
मी लपवतो इकडे, मी लपवतो.
ज्याला सापडेल त्याचं राज्य.
सुपारी आणि अंगठी आहे. अंगठी असल्यावर काय, सुपारी असल्यावर काय?
एकच एकच ठेवायचं ना वहिनी.
आता माईने सांगितले.
एक
जाऊ दे, जाऊ दे.
राज्य आहे हा. ऋतुजा ऋतुजा तू कमी पडते बाबा.
सुपर ठेवली.
आता अंगठी ठेवणार आहे हा. नको रे.
तिकडे बघ काय.
तुझ्या मांडीवर मांडीवर अमर तू इकडे.
हे बाळा
अमर
तिकडे बसायचं, तू तुझ्या ह्या मांडीवर बसायचं.
आणि ऐक ना, जरा टेकल्यावर चला, नाही तर बसल. हो, उद्या आईला उठा यायचं नाही.
हे आहे मला आता. बसलोय ना.
कुठे मांडी?
नको, आहे काय, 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 काय बोलायचं?
चान्स आहे तुला. बस. सोनं जड का लाख जड?
आता काय बाहेरच नाही पडला.
लाख काय, लाख काय पण?
सोनं म्हणजे कोण आणि लाख म्हणजे कोणते आधी सांग.
हा ते सांगा पहिले.
त्याचा अर्थ सांग म्हणजे.
बरं, सोनं जड की लाख? आणि हे लाख. सोनं जड की लाख जड?
दोन्ही पण नाही.
घे, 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 सोनं.
गिफ्ट तुला.
मला काय?
हे तुला गिफ्ट दिलंय की एवढं मोठं आता. अजून काय?
हे एवढं मोठं गिफ्ट तुझ्यासाठीच आहे ते.
प्रश्न बदला ना.
होते पण प्रश्न बदलायला काय?
स्क्रिप्टेड आहे.
प्रश्न बदलला पाहिजे, बदलायचा.
चांदी घ्या, दुसरं काहीतरी घ्या. मोती घ्या.
अरे सुन सुन
तुम्ही विचारणार आहे.
स्वतःच विचारायचं स्वतःला.
बघू सासवं.
हा.
लाख जड. आता का विचारा? का तर मग हीच मला सांभाळणार आहे पुढे. नाही नाही, ही सांभाळणार आहे पुढे.
आता नवीन
कारण हिचं राज्य असेल म्हणून ही सांभाळणार.
नाही नाही, राज्य माझं आलंय.
पुढे बघ तू, उद्यापासून समजेल तुला.
नमस्कार. तर काल चांदकमध्ये अमरचं लग्न झालेलं आहे आणि सगळे सोहळे पार पडले आणि आज दुसऱ्या दिवशी असतं ते म्हणजे नवरा नवरीची आंघोळ असते, पहिली आंघोळ असते आणि खूप छान अशी रसम असते, त्याच्यामध्ये सगळेजण एन्जॉय करतात. तर आम्ही सगळेजण तुम्हाला दाखवते मी इकडे चांदकवरती ते टाकी आहे आणि अ, टाकीवरती त्यांचं घर आहे. ह्या साईडला बघा तिथे मंडपही बांधलेला आहे आणि सगळेजण आता तयारीमध्ये आहेत. आता नवरा नवरीला आंघोळ घातल्यानंतर सगळे एकमेकांना भिजवणार आहेत खूप छान आणि त्याच्यामध्ये थंडी पण वाजते खूप, त्याच्यामुळे आणि थंड पाणी असतं गावाला. तर तर आपण बघूयात कशा प्रकारे त्यांनी सगळ्यांनी तयारी केली आहे. चला, खूप छान प्रकारे मंडपही बांधले आणि ते सगळेजण खामकर फॅमिली मधले जमा झालेले आहेत तिथे. ए हाय करा सगळेजण, हाय हाय करा. हा समर्थ सुद्धा आहे, नाव पण सांगू शकता तुम्ही. हा आपला लाडू आहे, सगळे ओळखतात. हा स्वयं आहे आणि हा सर्वेश. आणि बघा खूप छान प्रकारे तयारी केली आहे. गुलाबांच्या पाकळ्यांमध्ये पाणी वगैरे सगळं आणि चारी बाजूला रांगोळी खूप सुंदर अशी, पाटावरती अ, हळद आणि ते अंगठी शोधण्यासाठी त्यांनी परातही रेडी केली आहे. नवरा नवरीची आंघोळ आणि आपले नवरा नवरी बघा, वा खूप सुंदर.
अरे करंगळी पकड त्याची. करंगळी करंगळी पकडायची नुसती करंगळी धर. चिमटं घेऊ नको.
काय गं पुढे?
तांदूळ टाकाय. टाकाय तांदूळ, तांदूळ टाक की अमर.
पुढे तरी येऊन द्या.
त्यांना पुढे उद्या.
चारी कोपरा गेला, चारी कोपरा गेला की टाकायचं.
नाव इकडं नाव बोला की.
मला एक गाठ सुटेल का पहिले?
नाव घेतली तर
परत बांधायची पण. प्रिया एवढी जोरात बांधली होय.
खूपच गाठ जोरात बांधली बघा.
नाव घेतल्याशिवाय सुटणार नाही त्यामुळे सुटणार.
अगं नाव घेत घेत सोडायची असते तेव्हा गाठ सुटती, तशी सुटत नाही.
ती बांधतानाच बांधली होती की कोण सोड एक हजार सुटली असते. मला माहित असतं ना अशी सोडणार आहे, ती बांधली असते.
तुमच्याकडे नव्हतं होय झालं काय?
अगं ह्यानं होय, ह्यानं नुसतं केलेलं.
लॉकडाऊन होतं.
हो माय, ह्यांचं परत लग्न लावा. त्यांना म्हणलं ना, आजच आपण आंघोळ घालू इथं.
चला सगळ्यांनी आता पाचवी अॅनिव्हर्सरी येईल तर सगळ्यांनी भेटा एकत्र, तेव्हा आपण रिटर्न करू. परत करते.
परत करायचं आहे. तीन वेळा, तीन वेळा.
अजिबात तोंड ओपन नाही करायच्या, बंद करायच्या पूर्ण.
ए, अरे तुमच्या आंघोळी इकडे आहे, बाकीच्या आंघोळी राहिल्या, चला.
एकदम बंद करायचं तोंड, अजिबात ओपन नाही झालं पाहिजे.
अरे कर ना.
भरवा की.
घेतोय तू.
परी इकडे ये, परी इकडे ये. अरे थोडीशी तरी खाऊ दे.
खाल्ली खाल्ली.
परी इकडे ये.
अजून अजून दोन वेळा.
दातांनीच जाणार आहे. तुझ्या तोंडात गेली पाहिजे बघ.
आणि उठून चाल.
आता तू विचार करू नको.
गेली पाहिजे तोंडामध्ये.
मस्तपैकी दोन हाताने चारायची.
हा.
दोन्ही हात घे.
उठायचं वरती पटकन.
आज चान्स आहे ऋतुजा.
आता तू तोंड मिटून घे.
आत गेली पाहिजे, तोंडात गेली पाहिजे बघ. अगं वर आहे तोंड. घाल की तोंडात.
एवढं तोंड टाईट पकडले का?
जरा गुदगुल्या कर की.
अजून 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 दोन
गुदगुल्या केली की तोंड उघडेल ते.
तोंडात गेले पाहिजे तोंडात.
अजून एकदा एकदा.
तो काय विचार करणार नाही. तेव्हा मग तुला बाका बाका चारल मग.
तो मगाशीच बोला उलटी होईल नको.
आता गेली पाहिजे लास्ट. आता सगळी.
शेतीची गाठ बसली असेल ना.
सोडलं. अडकली आता, अडकली.
अडकली आता ते तुझे, आता ते सोडावीच लागणार आहे.
दुसरी हळदीची मंडवळी आहे अजून.
इकडे घे आता, ते तिला दे. ती दे तिच्याकडे. तसंच बोल, आत्ताचे वाक्य बोललो.
मी बोलतो काकणं बाशिकाचं जावं, मी जाईल तिकडं, ऋतुजानी यावं.
हो की नाही बोल ग. हा, आता फक्त
साईला होऊ दे.
अरे इथंच सांगलं तुम्ही.
बघा वहिनींना पण कसं भिजवलंय सगळ्यांनी. दादा तुला पण भिजवलंय ना? या दोघी पण, या दोघींनी पण मला भिजवलंय. आणि आई तूच नाही भिजलीस ना?
माझ्या थोडस पाणी.
हम्म. सगळे भिजलो की ड्रम खाली केला सगळ्यांनी आणि हळदीने पण सगळ्यांना रंगवलं आणि सगळंच हळदच खेळलो आम्ही. भिजवा अजून वहिनी, भिजवा वहिनी, भिजवा अजून वहिनी. माझ्यावरती एक बादली.
मोबाईल इकडे जा, तिकडे या, लवकर या, लवकर.
अशा प्रकारे अमर आणि ऋतुजाच्या लग्नामध्ये आम्ही सर्व खामकर फॅमिलीनी धमाल केली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. होऊ द्या ना व्हायरल. बाय.